नमस्कार, एस जे मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आहोत आणि फलटण तालुक्यामध्ये नगर नगरपालिकेचं इलेक्शन लागलंय आणि या इलेक्शनच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे आणि अजितदादा गटाचे जे राष्ट्रवादी अं, किंवा इतर जे अं, महायुतीचे घटक पक्ष असतील त्यांच्या माध्यमातून फलटण नगरपालिकेचं इले- इलेक्शन लढ- लढवले जाते. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जे अं, नेते आहेत अं, गावडे, अं, काय सांगाल आपण, अं, कशा समोर कशा प्रकारे अं, इलेक्शनला सामोरं जात आहे?
आम्ही एकतीस पस्तीस वर्षामध्ये या फलटण तालुक्यामध्ये विरोधकांना सत्ता दिलेली होती लोकांनी, पण त्या सत्तेचं त्यांना काही एक करता आलं नाही. त्यासाठी त्यांची भाषणं रोज होत असताना ते आम्हाला संधी द्या. मग पस्तीस वर्षामध्ये कोणतंही ठोस असं काम झालं नाही. रस्ते खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणी झाली आणि हा फलटण शहर पूर्ण बकाल झाले, कारण समोरच्या मंडळांना कारखाना दुसऱ्याला चालवा दिलाय, श्रीराम कारखाना. या ठिकाणी दूध संघ मोडकळीस आणलाय, खरेदी विक्री संघ कुठे आहे ते माहित नाही, साखरवडीचा कारखाना बी दुसऱ्याला चालवा दिलाय. म्हणजे कोणतीही या ठिकाणी ठोस त्यांचं काम कुठलंही झालेलं नाही. आणि रणजितदादांच्या माध्यमातून, शमशेरदादांच्या माध्यमातून, सचिन पाटील आमदार यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये पालखी मार्ग असेल, या ठिकाणी दोन्ही पोलीस स्टेशनच्या इमारती असतील, त्या तहसील कार्यालय तुमचं सेपरेट विभाग साखरवडी असेल, आरटीओ ऑफिस असेल, असे अनेक प्रकारच्या ऑफिस त्यांनी दिले. मध्ये गडकरी साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी पंच्याहत्तर कोटीचा जो सिमेंटचा रस्ता पालखी मार्ग म्हणून शहरात या ठिकाणी कामं चालू आहेत आता सध्या, गिरवी नाका असेल त्या परिसरामध्ये अशी कामं चालू आहेत भरपूर प्रमाणात. खासदार साहेबांनी या ठिकाणी तालुक्यातल्या किंवा शहरातल्या मुलांना एक वीस हजार सायकलचं वाटप केलं. मग असे अनेक कामं केलेली असताना आणि शमशेर दादा हा सर्वसामान्य मिसळणारा माणूस आहे, प्रत्येकाला सहज जाईल बोलेल असा आहे. मग अशा माणसाला ह्या ठिकाणी जनतेनं हे मनात घेतलंय की काही करून शमशेर दादा नगराधीश होतील. या ठिकाणी प्रभाग नऊ मध्ये मी या ठिकाणी प्रभारी म्हणून काम करतोय. या प्रभागामध्ये अमोल भोईटे, या ठिकाणी रजिया महबूब बेटकरी हे सुद्धा उमेदवार तगड्या उच्च शिक्षित आहेत, अनुभवी अमोल भोईटे. आणि दुसरा एक प्रश्न त्यांचा वारंवार असा कळतो की दहशतीचं राजकारण, दबावाचं राजकारण. मला सांगा, जे त्यांच्यासोबत होते यांच्यावर दहशत कोणावर केली? या ठिकाणी ज्यांनी पाच वर्ष या मिलिंद नेवसे हे नगराध्यक्ष असताना त्यांचा काय दोन नंबर धंदा आहे का, मग त्यांना दबाव टाकलाय. बुर्ले सर ह्या ठिकाणी या आमच्याकडे आले, या ठिकाणी माणिकराव सोनकर आमच्याकडे आले, रामभाऊ ढेकळे आमच्याकडे आले. ही माणसं जर तुम्ही बघितलं तर ह्या माणसं तर ह्यांना ह्यांचा कारभार पटला नाही, म्हणून कुठेतरी एक फलटण एक चांगली सिटी बनवायची. या ठिकाणी महिलांना जिम असेल, या ठिकाणी जी वाचनालय असेल, बाग बगीचा असेल, कुठलाही मोकळा पॅसेज या ठिकाणी ठेवला नाही. मग त्यासाठी आज सत्तेचा बदल करत असताना या सर्वच्या सर्व सीटा नगरपालिकेला सत्तावीस झिरो आणि नगराध्यक्ष पदाचे सीट असे अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी निश्चित फुल ताकदीने निवडून येतील, मला याची खात्री आहे.
जे तुमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत शमशेर दादा नाईक निंबाळकर, त्यांना विरोधी पक्षनेते म्हणून अं, काम करण्याचा अनुभव आहे, त्या अनुभवाचा ते फायदा घेतील का, तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के शमशेरदादांना नगरपालिकेच्या ज्या विभागामध्ये काम करताना पाणी सोडणाऱ्या विभागात कोण आहे, वसुली पळायला कोण आहे, सगळ्या अधिकाऱ्यांचा अभ्यास आहे, फलटण शहराचा अभ्यास आहे. जे पाणी स्रोत आहे पाठीमागं या ठिकाणी रणजितदादा आणि आमदार सचिन पाटील जे आपले पाणी व्यवस्थापन त्या ठिकाणी मोटरा बघितला तर तिथे एवढी घाण होती, त्या ठिकाणी स्वच्छता करायचं काम म्हणजे स्वच्छ पाणी देणं हे काम आहे आणि शमशेरदादा निश्चित ते काम करतील, त्यांना अनुभव आहे. आणि समोरचा उमेदवार असा आहे की जेव्हा सांगत तसं या देशामध्ये लोकशाही राजेशाही संपून गेली, हुकुमशाही संपून गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वीचा राजा हा राणीच्या पोटीत जन्माला यायचा, आताचा राजा हा मतपेटीद्वारे जन्मणार आहे. निश्चित हा मतपेटीतला राजा हे लोक निवडणार आणि फलटण शहर स्वच्छ करण्याकरता शमशेरदादा आणि असणारे सर्व उमेदवारांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असतील, भाजपचे कमल चिन्ह असतील, ह्या चिन्ह या सगळ्यांना निवडून याविषयी मी आवाहन करतो.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रभारी म्हणून काम पाहता, अं, फलटण नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष उमेदवार असतील अं, किंवा सर्व नगरसेवक म्हणून अं, उमेदवार असतील, यांना काय आव्हान करताल, जनतेला कसं कशा निव- प्रकारे निवडून द्यावं, काय सांगाल?
जनतेला जे आमचे प्रत्येक प्रभागातले प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न वेगवेगळे प्रश्न जे लोकांनी त्यांना सांगितले त्याची अंमलबजावणी या ठिकाणी जाईल. या ठिकाणी भुयारी गटामध्ये सव्वाशे कोटी कुठं गेलं हे कळलं नाही, त्याचा उपयोग काय झाला हे कळलं नाही. मग आज ज्या ज्या त्या प्रभागामध्ये जे काम असेल ते शंभर टक्के आणि आमची टीम वर्क आहे, त्या टीम वर्क मध्ये ज्या ठिकाणी कुठं काम कळल आमचे सगळे प्रभारी नंतर बसतील असा असा प्रश्न आहे. या या ठिकाणी त्या कामासाठी चालना दिली जाईल.
तुमच्याच नगर परिषदेच्या मधला एक मलटण म्हणून जो एक भाग आहे तो पस्तीस वर्षात वंचित ठेवलाय असं तुम्हाला वाटतंय का?
अजिबात नाही.
काय काय कामं झाले त्या ठिकाणी?
मलटणमध्ये सुद्धा रस्ते झालेले आहेत, ज्या ते बाकीच्या ज्या काय गोष्टी या ठिकाणी अशोकराव जाधव असतील, त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये कोरोना सेंटर उभं केलं कैलासवासी हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्या नावाने. तसेच त्या ठिकाणी दिवाळी असेल, प्रत्येक सणाला दूध वाटप केलंय, अडचणीच्या काळामध्ये किराणा वाटप करण्याचं काम खासदार साहेबांनी केलं, सचिन पाटलांनी केलं. या प्रभागामध्ये विरोधक काही मिळेल पण निश्चित मग त्या लोकांनी आज पुरणपार आले तर ते मदतच करत चालले. मलटणचा प्रभाग हा सगळ्यांना मदत करतोय. इथं या ठिकाणी संसदांच्यावर प्रेम आहे, या ठिकाणी नेत्यांच्यावर प्रेम केलंय त्या लोकांनी आणि आजही तसंच पद्धतीने प्रेम पुढे चालू आहे.
नक्कीच होते भारतीय जनता पार्टीचे प्रभारी. अं, त्यांनी सांगितलं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही चांगल्या प्रकारे कामं करून दाखवू. धन्यवाद.